आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया हिंदू धर्मातील मुख्य सोळा संस्कारांपैकी एक श्रेष्ठ आदर्श संस्कार म्हणजेच विवाह संस्कार होय. विवाह या शब्दाचा अर्थ, सौभाग्यवती ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, विवाहाचे आठ प्रकार कोणते आहेत, जाणून घेऊया ह्या व्हिडिओत. आपण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन जीवनात नित्य वापरण्याच्या वस्तू देखील खरेदी करताना त्यांच्या अनेक दृष्टीने विचार करतो. त्यानंतर मनाला जे आवडते त्याप्रमाणे त्या वस्तूंची खरेदी करतो. मग ते वस्त्र, sari, dress, T V, fridge, घर, फ्लॅट इत्यादी काहीही असेल. यात जी वस्तू दीर्घकाळ टिकणारी आहे त्याबाबत रंग, दर्जा, कंपनी अशा अनेक गोष्टींचा विचार केला जातो. विशेष म्हणजे ह्यातील बऱ्याचशा वस्तू खरेदी केल्यानंतर त्या जशाच्या तशा लगेच वापरत नाही. घरी आणल्यानंतर त्यावर संस्कारयुक्त कृती केली जाते. उदाहरणार्थ सोन्याचे दागिने आणले असतील किंवा नुसते सोने आणले असतील तर आधी देवासमोर ठेवून त्याचे पूजन केले जाते, ते धनलक्ष्मी म्हणून. वाहन जरी खरेदी केले तरी आधी त्याचे पूजन केले जाते, मग वापरायला सुरुवात केली जाते. म्हणून विवाह ह्या शब्दाच्या पुढे संस्कार हा शब्द आहेच. विवाह या शब्दाचा अर्थ वि म्हणजे विशिष्ट, दोन व्यक्ती म्हणजे उपवर कन्या व उपवर मुलगा, विशिष्ट पद्धतीने किंवा रीतीने. वाह म्हणजे वाहणारे, वहन करणारे. आपल्या धर्मातील, समाजातील, कुळातील, घराण्यातील रूढी परंपरा, कुळधर्म, कुळाचार पुढच्या पिढीपर्यंत वाहून नेतात किंवा वहन करतात. यासाठी जो संस्कार केला जातो त्यास विवाह संस्कार असे म्हणतात. विवाह संस्काराची सुरुवात होते ती दोन वेगवेगळ्या स्थानिक क्षेत्री राहणाऱ्या ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींपासून. कन्या किंवा पुत्र उपवर झाला किंवा विवाह योग्य झाला की त्यांचे माता पिता विवाह जुळवण्यासाठी शोधाशोध करू लागतात. पूर्वी हे कार्य खूप कठीण होते, कारण आधुनिक साधने उपलब्ध नव्हती. त्यामुळे वेळ, पैसा, श्रम तिन्ही खर्च होत असत. पण आता वधूवर सूचक मंडळे, मोबाईल अशा अनेक सुविधांमुळे बरेचसे सोपे झालेले आहे. पूर्वी मुलामुलींची पसंती त्यांचे माता पिता करीत असत, पण आता उपवर मुलामुलींना देखील पसंतीचा निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आहेच. एकदा का मुलामुलींची पसंती झाली की दोन्ही कुळातील व्यक्तींची वाटचाल सुरू होते ती विवाह कार्यक्रमाच्या दिशेने. लगेचच शुभ मुहूर्त पाहून रुपया नारळ किंवा साखरपुडा केला जातो. तर काही व्यक्ती साखरपुडा विवाहाच्याच वेळी करतात. विवाहाचे देखील आठ प्रकार आहेत. विवाहाच्या श्रेष्ठता क्रमानुसार त्याचे प्रकार ब्राह्म्य, दैव, आर्ष, प्राजपत्य, आसुर, गांधर्व, राक्षस व पैशाच हे होत.
एक ब्राह्म विवाह. योग्य वराला आमंत्रण देऊन त्यास नवीन वस्त्र आभूषणे देऊन कन्यादान विधीने कन्या देणे म्हणजेच ब्राह्म विवाह होय. हा सर्वात श्रेष्ठ विवाह आहे. या देवदेवतांच्या पंचमहाभूतांच्या साक्षीने वैदिक मंत्रोच्चारात हा विवाह केला जातो. माता पिता ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींच्या साक्षीने शुभ आशीर्वादाने हा विवाह केला जातो. ह्या विवाहातील प्रत्येक कृतीला, मंत्राला अर्थ आहे. वर वधूंच्या मनात दोघांविषयी उत्तम रीतीने प्रेम वृद्धिंगत करण्याचे व ते टिकवून ठेवण्याचे सामर्थ्य यात आहे. म्हणूनच हा विवाह श्रेष्ठ विवाह आहे. दोन दैवविवाह. यज्ञात ऋत्विजाचे कार्य करणाऱ्या व्यक्तीस कन्या अर्पण करणे हा दैव विवाह होय. तीन आर्ष विवाह. वराकडून धेनू किंवा अश्व स्वीकारून त्या बदल्यात वधू पित्याने कन्या देणे म्हणजे आर्ष विवाह होय. चार प्राजपत्य विवाह. वधूवरांनी त्यांच्या पुढील आयुष्यात जीवनभर गृहस्थाश्रमात राहून धर्माचे आचरण करावे, दुसरा विवाह किंवा संन्यास ग्रहण करू नये असे वचन घेऊन कन्यादान करणे म्हणजे प्राजपत्य विवाह होय. पाच आसुर विवाह. वधू पित्यास त्याच्या मनाप्रमाणे यथेच्छ धन देऊन तसेच कन्येला वस्त्र आभूषणे देऊन विवाह करून घेणे म्हणजेच आसुर विवाह होय. सहा गांधर्व विवाह. उपवर मुला मुलीने किंवा स्त्री पुरुषाने आजन्म पती पत्नीच्या नात्याने राहण्याचा निर्णय स्वतःच घेऊन विवाह करणे म्हणजे गांधर्व विवाह होय. सात राक्षस विवाह. कन्येच्या माता पितांसमक्ष कन्येचे अपहरण करणे, कन्येच्या मनाविरुद्ध तिचे अपहरण करणे, प्रसंगी विरोध करणाऱ्यांची देखील हिंसा करणे, अशा अनेक प्रकारे अन्यायाने केलेले विवाहास राक्षस विवाह असे म्हणतात. आठ पैशाचे विवाह. कन्येचे माता पिता बेसावध असताना, निद्रिस्त असताना, कन्येजवळ उपस्थित नसताना तिचे अपहरण करून विवाह करणे म्हणजेच पैशाचे विवाह होय. ब्राह्मविवाह केलेल्या दाम्पत्याचे पुत्र पूर्वीचे दहा व पुढील दहा अशा वीस पितरांचा उद्धार करतात, म्हणूनच हा विवाह श्रेष्ठ आहे. पित्याच्या घरी राहत असलेली कन्या पित्याच्या कुळाचा देखील उद्धार करते, म्हणून तिला भाग्यवान किंवा भाग्यवती असे म्हटले जाते. पण विवाहानंतर ती सासरच्या किंवा पतीच्या कुळाचा देखील उद्धार करते. ती जीवनभर पतीसह प्रत्येक कार्यात सोबत राहून त्यास सहकार्य करते, म्हणून तिला सौ भाग्यवती असे म्हटले जाते. च्या सह म्हणजेच आपल्या पतीसह दोघांचे भाग्य उजळवणारी असते, म्हणून तिला सौभाग्यवती असे म्हणतात. असे श्रेष्ठ विचार विवाह संस्कारात आहेत, म्हणूनच विवाह हा एक श्रेष्ठ आदर्श संस्कार आहे.
ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथ पान नंबर तीनशे छप्पन्न व अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.